राधानगरी तालुक्यातील फराळे येथील ओंकार साखर कारखान्याचा तिसरा गळीत हंगाम मोळी पूजनाने सुरू झाला. चेअरमन बाबूराव बोत्रे पाटील यांनी यंदा 4 लाख टनाहून अधिक ऊस गाळप आणि शेतकऱ्यांना प्रति टन 3461 रुपये देणार असल्याचे सांगितले. कृषीभूषण डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी कारखान्याचे 15 युनिट यशस्वीपणे सुरू असून पूर परिस्थितीत महाराष्ट्र शासनाला 1 कोटी रुपयांची मदत दिल्याचे सांगितले. यावेळी जनरल मॅनेजर शत्रुघ्न पाटील, नंदकुमार सूर्यवंशी, संदीप डवर, ज्ञानदेव पाटील, सुवर्णा परीट, अजय चव्हाण आदी मान्यवरांसह शेतकरी उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.